नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काही झाले तरी कला शेवटी ऑफिसला येतेच आणि अद्वैतचे औषध देण्याचे नाटक करून त्याला दहीबुत्तीसुद्धा द्यायची असते. आबांनी तिलाच पाठवलेले असते आणि कलाला तेच कारण मिळते. तेव्हा कला ही अद्वैतच्या ऑफिसमधून सानियाकडे येते आणि सानियाला म्हणते की हाय सानिया. तेव्हा सानिया म्हणते की हो हाय मॅम, मला वाटले नव्हते की तुम्ही खरंच याल म्हणून, मी सरांना सुद्धा तुमच्याबद्दल विचारले होते. तेव्हा कला म्हणते की अगं तू अद्वैतला माझ्याबद्दल फार काही विचारत नको जाऊ, तुला जे काही विचारायचे असेल, जे काही सांगायचे असेल ते तू डिरेक्टली मला फोन करून सांगत जा. आपण एकत्र काम करतो हे अद्वैत समोर यायला नको आणि तू जर माझ्याबद्दल त्याला सारखे विचारत राहिली तर त्याला नक्की डाऊट येईल. तर सानियाला हसू येते. तेव्हा कला म्हणते की अगं काय काय झाले, का हसतेस? तेव्हा सानिया म्हणते की मॅम खरंच तुम्ही किती लवकर अद्वैत सरांच्या स्वभावाला ओळखले, पण तुमची परमिशन असेल तर एक बोलू. तर कला म्हणते की हो बोल ना. तेव्हा सानिया सांगू लागते की मी येथे जॉब करते तसे मी अद्वैत सरांना बघते आणि तुम्हाला सुद्धा बघते, परंतु तुम्ही दोघेही खरंच मेड फॉर इच अदर आहात, एकदम परफेक्ट असे लाईफ पार्टनर. तेव्हा कला हसून लाजते आणि thank you बोलते. तेव्हा सानिका म्हणते की मॅडम तुम्ही आणि सर. कला म्हणते की अगं मला अद्वैतने बघण्याच्या अगोदर तुम्हाला असाइनमेंटचे ब्रेव देशील का? तेव्हा सानिका लगेच आपल्या टेबलमधून एक फाईल घेते आणि त्या डिझाईन्सबद्दल ती कलाला सर्व काही सांगत असते. एकमेकीमध्ये ती चर्चा सुरू असते. त्यानंतर इकडे नैनाने जो नेकलेस मागितलेला असतो तर अद्वैतने आपल्या माणसाला तो नैनाच्या म्हणजे राहुलच्या कॅबिनमध्ये नेण्यासाठी सांगितलेला असतो. म्हणून तो माणूस तो नेकलेस घेऊन नैनाच्या कॅबिनमध्ये येतो. तर लगेच नैना त्याच्यावर ओरडते की काय आहे की तुम्हाला येताना नॉक करून येता येत नाही का, काही मॅनर्स वगैरे आहे की नाही? तेव्हा तो माणूस म्हणतो की सॉरी मॅडम, पण अद्वैत सरांनी हा नेकलेस येथे या कॅबिनमध्ये देण्यासाठी सांगितला होता आणि तोच घेऊन आलो मी. तेव्हा नैना रागाने म्हणते की द्या तेथे ठेवून. तेव्हा तो माणूस टेबलवर तो नेकलेस ठेवतो आणि बाहेर निघून जातो. तेव्हा नैना तो नेकलेसचा बॉक्स उचलते आणि त्यामधील तो नेकलेस बघून खूपच खुश होते आणि शेवटी मी हार मिळवलाच, परंतु मला हा नेकलेस का मिळवावा लागला, हे तर सर्व माझेच आहे आणि लग्न झाल्यापासून पहिल्यांदा मी काहीतरी मागितले आणि चांदेकरांची सून म्हणून या ऑफिसमध्ये तर मी पहिल्यांदाच आले. मग असे बघायला गेले की त्याने तो मला हार गिफ्ट म्हणून स्वतः रिस्पेक्टने द्यायला हवा होता, असा कसा नोकरांकडून त्याने पाठवला, तो माझ्याशी असा कसा वागू शकतो? आणि बरं जाऊन दे, शेवटी मला माझा हार मिळालाच आणि मला जे जे हवं आहे ते ते मी मिळवतच राहील. म्हणून नैना खुश होते आणि तिने जी ऑर्डर केलेली असते की चिप्स सँडविच आणि कोल्ड कॉफी, तर ती अजूनही ऑर्डर आलेली नसते. तेव्हा नैना पुन्हा फोन लावते आणि ती त्या आपल्या नोकरीवर ओरडत असते. तेवढ्यात राहुल कॅबिनमध्ये येतो. नैना फोन ठेवते तर राहुल विचारतो की खरंच नैना, खरंच खूप लेडी आहे ग तू, सुपर परफेक्ट आणि आता खरी तू चांदेकरांची सून शोभतेस. तेव्हा नैना म्हणते की नोकरांना तर नोकरांसारखेच वागवायचे असते, नाहीतर ते उगाच डोक्यावर चढतात. तेव्हा राहुल म्हणतो की अगदी करेक्ट, कारण येथे तर कुणाला शिस्त राहिलेली नाही. अद्वैतने सर्वांना शेफारून ठेवलेले आहे, एक काम व्यवस्थित करता येत नाही. आणि तेवढ्यात तो नोकर हा नैनासाठी कोल्ड कॉफी आणि सँडविच घेऊन येतो. तर नैना सँडविचचा एक घास घेते आणि परत त्या नोकरवर ओरडते की हे काय आहे. तर नोकर म्हणतो की सँडविच. तेव्हा नैना रागाने म्हणते की हे सँडविच आहे, मला सुद्धा दिसते, पण याला काही चव आहे का, हे घेऊन जा आणि माझ्यासाठी दुसरे आणून दे. तर तो नोकर म्हणतो की अहो मॅडम, तुम्ही सांगितले तेच ऑर्डर केले आणि इकडे असेच मिळते. तर नैना रागाने म्हणते की काय म्हटलास, येथे असेच मिळते का? तर लगेच नैना रागाने ते सँडविचची प्लेट ही त्या नोकराच्या अंगावर फेकून देते. घे आणि तूच खा असे सुद्धा म्हणते. तर ती प्लेट नोकरच्या डोक्याला लागलेली असते आणि त्याच्या डोक्यातून थोडेसे रक्त येत असते. तर तो आपल्या डोक्याला लागलेले रक्त त्याच्या हाताला लागते आणि त्याकडेच बघत असतो. तर नैना म्हणते की माझ्याशी व्यवस्थित बोलायचे, मी कोण आहे हे तुला माहिती नसेल. आणि नैना रागाने त्याला गेट आउट बोलून बाहेर काढून देते. राहुलला मात्र इतका आनंद होत असतो. त्यानंतर कला आणि सानिया ह्या बाहेर थोडीशी त्या डिझाईनबद्दल डिस्कस करत असतात आणि त्या दोघींना एकत्र बघून अद्वैत जेव्हा पाहतो तर या दोघी एकत्र नेमकं काय करतात असा विचार त्याला येतो आणि तो घाईने लगेच त्या दोघींकडे येतो. तेव्हा अद्वैत सानिकाला म्हणतो की तुझी आजची सर्व काम झाली का? सानिका म्हणते की नाही आओ, होतात, अजून बाकी आहेत. आणि कलाला म्हणतो की तू तर घरी चालली होती, मग इथे काय करतेस? तेव्हा कला म्हणते की अरे तू मला आजोबांनी जो तुला देण्यासाठी डब्बा सांगितला होता तो देण्यासाठी आले मी. तर अद्वैत म्हणतो की मग डब्बा तर दिला, मग जा ना आता घरी. तेव्हा कला म्हणते की नाही अरे मी फक्त सानिकाला. तर लगेच अद्वैत ऐकून घेत नाही आणि सानिकाला विचारतो की आपल्या ऑफिसचे काय रूल्स आहेत, मी आठवण करून देऊ का? ऑफिसमध्ये एम्प्लॉयने टाइमपास करायचा नाही, आउटसायडरशी गप्पा मारत बसायचे नाही, मग तू टाइमपास का करत होती? तर कला म्हणते की अरे ती टाइमपास नव्हती करत, मी निघालेच होते, फक्त जाता जाता मला सानिका दिसली म्हणून दोनच मिनिट तिच्याशी बोलण्यासाठी थांबले. आणि कला सानिकाला विचारते की अगं सानिका, मी दोन मिनिट तुझ्याशी गप्पा मारल्या, खरंच तुझा खूप वेळ वाया गेला का गं? तेव्हा अद्वैत म्हणतो की सानिका, याच दोन मिनिटात तू आर्टिस्टला भेट देऊ शकली असती, दिला का तू? तेव्हा सानिका घाबरतच म्हणते की म्हणजे नाही सर. तर अद्वैत म्हणतो की मग जा ना लवकर. तर सानिका ए सर बोलून निघून जाते. तेव्हा कला रागाने अद्वैतला म्हणते की इतका उशीर झाला नव्हता, कळले का? फक्त दोनच मिनिट आम्ही गप्पा करत होतो आणि जरा एकमेकांशी बोलले तर इंटरपर्सनल असे नाते निर्माण होते, ज्याने काम चांगले होते. हा बिझनेसचा तर रूल आहे, तुला चांगलीच माहिती असेल. तेव्हा अद्वैत म्हणतो की बिझनेसचा हा सुद्धा एक रूल आहे की टाइम is मनी आणि मी इथे प्रत्येक मिनिट जमतो. तर कला म्हणते की हो का, मी दोन मिनिट सानिकाशी बोलण्याला थांबले तर तुम्हाला इथे आठ मिनिट लेक्चर देतोस, मग आता तुझा वेळ वाया जात नाही का? तर अद्वैत म्हणतो की अगं माझं ऑफिस आहे, मी काही करू शकतो, माझ्या एम्प्लॉईशी मी काय करतो, किती वेळ बोलतो हा माझा प्रश्न आहे, तुझा काय संबंध? तुझ्यामुळे तिचा किती वेळ वाया गेला, इतक्या वेळात ती आर्टिस्टला जाऊन भेटली असती. डिझाईन टीमचे काम सुरू झालेले आहे आणि जे आता जे ठरलेले काम आहे ते कंप्लीट होणार नाही आणि ठरलेल्या वेळेत सुद्धा नाही होणार, म्हणून अद्वैतची खूप चिडचिड होते. तर कला म्हणते तसे काही होणार नाही, जे काही होईल ते चांगलेच होईल आणि छान सुद्धा. तर अद्वैत म्हणतो की जे काही व्हायचे असेल ते चांगले जरी झाले तरी ते तुम्हाला सांगायची गरज नाही, मला माहितीच आहे की माझी टीम ही हुशार आहे, त्यामुळे तू आता बघितलेच असेल की स्वामीनाथांची डील आम्ही कशी क्रिएट केले ते. आत्तासुद्धा तू जर असा टाइमपास करत बसली नसती तर आमचे काम केव्हाच वेळेत पूर्ण झाले असते. तेव्हा कला म्हणते की अरे इतका वेळ वाया नाही गेला आणि मी माझ्या वेळात वेळ काढून आले ना तुझ्यासाठी, आजोबांनी सांगितले म्हणून मी येथे आले होते, मला येथे येण्याची हौस नव्हती आणि तुझ्या ड्रॉवरमध्ये मला इनहेलर ठेवायचे होते, आता माझे काम झाले आणि आता मी चालले. आणि हे बघ दोन मिनिट वाया गेल्याने काम जर चांगले होत असेल तर काय हरकत आहे, निदान आपल्याला त्यातून कामाचे समाधान तरी मिळायला हवे. तर अद्वैत आणखीन चिडतो आणि तुझी ही शिकवण येथे सुद्धा सुरू करणार का तू? हे माझे ऑफिस आहे, येथे रूल्स मी सेट केले, मग येथे मी काय करायचे? आणि टाइम मॅनेजमेंटबद्दल खूप परफुल आहे, त्यामुळे आमचे काम अगदी परफेक्ट होते आणि त्यातून आम्हाला समाधान सुद्धा मिळते. मग आता तुझे सर्व काही सांगून झाले असेल तर तू येथे जाऊ शकते, येथे थांबायची तुला गरज नाही. तेव्हा कला आपली बॅग घेते आणि मी जाणारच आहे, येथे थांबण्याची मला हौस नाही असे सांगून कला तेथून निघून जाते. त्यानंतर इकडे संगीता ही कोथिंबीर म्हणजे भाजी निवडत असते आणि तिचे लक्ष मात्र कलाच्या सर्व बोलण्याकडे लागलेले असते की कला दिनकरला घेऊन जेव्हा घरी आलेली असते आणि ती जे काही बोललेले असते ते सर्व क्षण का संगीताला आठवतात आणि ते देठ आणि ती भाजी सर्व एकत्र होते. दिनकर सुद्धा तिथेच असतो आणि काजल येते. काजल म्हणते की काय हो खरे बाई, तुमचे लक्ष कुठे आहे? तुम्ही तर सर्व एकत्र करून ठेवले, नेमकं काय झाले, कुठे लक्ष आहे? तर संगीता भानावर येते आणि ते चुकून झाले का असे म्हणते. दिनकर म्हणतो की अगं अजून तू कलाचाच विचार करतेस ना? तेव्हा संगीता म्हणते की हो, मुलीचा चेहरा डोळ्यासमोरून जातच नाही, माझी कला खरंच खूप दुखावली गेली आणि नैनीचा सुद्धा मी सारखा विचार करते. तर दिनकर म्हणतो की का, तिला काय झाले? तर संगीता म्हणते की हे बघा, ती पोटोशी आहे आणि ती पोटोशी आहे म्हणून तिची काही हौसमौस सुद्धा नाही करता आली. लग्न झाल्यापासून तिला काय खावेसे वाटते आणि काय नाही हे मी लग्न झाल्यापासून विचारपूस सुद्धा केली नाही. तेव्हा दिनकर म्हणतो की हो अगदी खरे बोलते, मला सुद्धा त्या पोरीचे लाड करावेसे वाटते, पण काय करणार, आपली परिस्थिती ही अशी म्हणून ते दोघे जण असे तोंड पाडून बसतात. तर काजल म्हणते तुम्हाला दोघांना असे तोंड पाडून बसायची काही गरज नाही, मग मला सुद्धा वाईट वाटते. तुम्हाला दोघांना तिची इतकीच नैनाताईची आठवण येत असेल तर आपण एक काम करू, नैनाताईला दोन दिवस इकडे घेऊन येऊ. संगीता म्हणते की नको काजू, तिला जर आपण लगेच इकडे आणले तर त्या रोहिणी मॅडमला राग येईल. तेव्हा दिनकर म्हणतो की एक काम आहे की आपण तिला इकडे नाही आणले ते चालेल, पण आपण तिच्या घरी खाऊ तर पाठवू शकतो ना तिच्यासाठी. तर काजल म्हणते की हे तर बेस्टच आहे, मी लवकर पोहोच करून येईल. तर संगीता म्हणते की हो, मी लगेच तिला आवडत्या चकल्या आणि लाडू बनवून देते, तू पोहोच करून ये. तेव्हा दिनकर म्हणतो की अगं आपण तर तिच्यासाठी खाऊ पाठवूयात, पण त्यासाठी सामान तर आणावेच लागेल, मग ते आणण्यासाठी पैसे कुठे आपल्याकडे? तेव्हा संगीता म्हणते की हो, मी पापडाचे काही सामान आणण्यासाठी गेले तर दुकानदार मागच्या महिन्याची उधारी मागत होता, पण मी त्याला कसेबसे समजावले आणि आत्ताचे पापडाचे सामान घेऊन आले. मग आता हे सामान कसे आणायचे म्हणून त्या तिघांना सुद्धा टेन्शन येते. तेव्हा काजल म्हणते की इतकेच ना, मग नेहमीच्या दुकानात जाण्याची काही गरज नाही, तो कोपऱ्यातलं लालाचं दुकान आहे ना, तिकडे माझा मित्र काम करतो, मग मी त्याच्याकडून सामान घेऊन येते, पुढच्या महिन्यानंतर पैसे आले की मग त्याचे पैसे आपण देऊयात. संगीता म्हणते की नाही नको, कारण त्या लालाकडून आपण कधीच सामान घेत नाही. काजल म्हणते की आपण आहे ना, मग तू फक्त यादी दे आणि शंभर टक्के मी तुझं सामान घेऊन येते. तर संगीता सुद्धा खुश होते आणि सामानची यादी तयार करण्यासाठी आतमध्ये जाते. तर इकडे अद्वैत हा ऑफिसच्या समोर येतो, तर तेथे सदाला जे नैनाने डोक्याला म्हणजे मारलेले असते प्लेट फेकून, त्यातून रक्त येत असते आणि सर्व नोकर तेथे जमलेले असतात. तर अद्वैत ते बघतो आणि विचारतो की काय झाले आणि सदाला काय लागले असे विचारतो. तर लगेच सागर सांगतो की सर, मगाशी राहुल सरांच्या मॅडम मिसेस म्हणजे खूप चिडल्या होत्या आणि सदावर त्या खूप ओरडल्या, त्यांनी सँडविच मागवले होते आणि ते सँडविच त्यांना काही आवडले नाही म्हणून त्यांनी सदावर प्लेट फेकून मारली आणि ती प्लेट सदाला लागली. तेव्हा अद्वैत म्हणतो की काय, आणि सागरला म्हणतो की तू एक काम कर, ऑफिसची कार घे आणि सदाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. आणि तो सदाची माफी मागतो कारण ऑफिसमध्ये जे काही झाले त्याबद्दल पुन्हा हे असे आपल्याकडे काही होणार नाही आणि तू स्वतःची काळजी घे म्हणून तो सागरला लवकर निघण्यासाठी सांगतो. तेव्हा सागर सदाला घेऊन जातो. तर अद्वैत रागाने मनात विचार करतो की ही कोणती पद्धत आहे स्टाफची असे वागण्याची, ह्या नयनाला कोणीतरी ऐकवायलाच हवे. त्यानंतर इकडे काजल ही लालाच्या दुकानात येते आणि सर्व सामान घेते. तर तो दुकानाचा मालक हा बिलाची किंमत देतो की चार हजार एक रुपये असं झाले. तर काजलचा जो मित्र असतो तर तो म्हणतो की मालक ही पैसे पुढच्या महिन्या महिन्यात देणार आहे. तर तो दुकानदार मालक खूप ओरडतो, तिने जर पैसे नाही दिले तर तू तुझ्या पगारातून देणार का? मग एक काम कर, तुझ्या या महिन्यातील मी पगाराचे पैसे कापतो, मग तू तिच्याकडून घे पुढच्या महिन्यात. तेव्हा काजल म्हणते की अहो तसे नाही, मी पुढच्या महिन्यात नक्की तुमचे सर्व पैसे देते.
तेव्हा तो द दुकानदार मालक म्हणतो की तू दिनकर खरेची मुलगी ना, तुझा बाप दुकानात येत असतो काम करण्यासाठी आणि घरामध्ये इतकी तंगी आहे, मग कशाला हे सामान घ्यायचे? मग जा आणि तुझ्या बापाला जाऊन सांग, घर पोसायची आणि मुलींना पोसायची जर जबाबदारी पूर्ण होत नसेल तर जाऊन कुठेतरी जीव दे, पण पोरींना मात्र भीक मागायला पाठवू नको. तर काजलला इतका राग येतो आणि ती त्या दुकानदार मालकाची गचंडी धरते. तुला सामान द्यायचे असेल तर देऊ नको, परंतु अशी भाषा परत तू माझ्यासमोर वापरायची नाही आणि आपल्या बाबांना काही बोलायची तुला गरज नाही, हे सामान तुझे परत घे. तेव्हा तो दुकानदार काजलला हिसकावतो. तेव्हा काजल खाली पडते आणि दुकानदार म्हणतो की तुझ्यासारख्या खूपच पाहिल्या. तर तेवढ्यात सोहम धावत येतो आणि काजलला उठवतो. सोहम रागाने त्या दुकानदाराला म्हणतो की ही कोणती पद्धत आहे असे वागण्याची कस्टमरशी. तेव्हा तो मालक म्हणतो ती बघ माझ्याशी कसे वागते ते आणि तू मला बोलणारा कोण रे. आणि काजल जेव्हा खाली पडते तर तेव्हा तेथील तांदळाची गोणी खाली सांडते. तेव्हा तो दुकानदार म्हणतो की माझे जितके तांदूळ सांडले ती नुकसान भरपाई दे आणि या सामानाचे सुद्धा पैसे दे. सोहम म्हणतो की एक मिनिट, तुम्हाला नुकसान भरपाई लागते ना, मग चांदेकरांचे घर तर माहिती आहे ना. तेव्हा दुकानदार मनात म्हणतो की हा तर सोहम चांदेकर, आणि तो त्या सर्व सामानाचे आणि त्या सांडलेल्या तांदळाचे नुकसान भरपाईचे सुद्धा पैसे देतो. काजल म्हणते की तू कशाला पैसे देतो, तर सोहम ऐकत नाही आणि त्या पिशव्या आपल्या हातामध्ये घेऊन काजलला म्हणतो की चल आता इथून, आणि काजलला घेऊन निघून जातो. त्यानंतर इकडे अद्वैत रागानेच घरी येतो आणि नैनाला जोराने ओरडत असतो. तर कला म्हणते की अरे चांदेकर काय झाले, कशाला ओरडतोस? तेव्हा अद्वैत रागाने म्हणतो की मी नैनाला आवाज देतो, तिला येऊन दे, आणि परत नैनाच्या नावाने तो आवाज देऊ लागतो. तेव्हा घरातील सर्वजण बाहेर येतात, राहुल आणि रोहिणी सुद्धा येते. तर नैना म्हणते की काय रे काय झाले, कशाला इतका आरडाओरडा करतोस? तेव्हा अद्वैत म्हणतो की आता मी जो प्रश्न विचारेल त्या प्रश्नाचे उत्तर दे आणि आज ऑफिसमध्ये काय झाले? तर नैना म्हणते की ऑफिसमध्ये आणि काय झाले असे विचारते. तर अद्वैत विचारतो की तू सदाशी असे कशी वागू शकते, आवाज सुद्धा तेथे येतात. तेव्हा नैना म्हणते की कोण सदा आणि मला नाही माहिती की कोण सदा बिदा. तेव्हा अद्वैत म्हणतो की ठीक आहे, तुला आठवत नसेल पण मी आठवण करून देतो ना. सदा म्हणजे तो की जो तुझ्यासाठी ऑफिसमध्ये सँडविच घेऊन आला होता, त्याला सँडविच घेऊन येण्यासाठी उशीर झाला म्हणून तू त्याच्या अंगावर प्लेट फेकलीस. ते ऐकून तर घरातील सर्वांना नैनाचा खूपच राग येतो. तेव्हा नैना म्हणते की ओ त्याचे नाव सदा आहे का, आणि अरे अद्वैत अशा सर्वांचे नाव कोण लक्षात ठेवतं रे. तेव्हा अद्वैत म्हणतो की नॉट तो सर्वन, तो आमच्या स्टाफचा मेंबर आहे, चांदेकर ज्वेलरचा कर्मचारी आहे तो. तेव्हा नैना म्हणते की मग मी त्याच्यावर ओरडले, काय झाले, त्यात इतके मोठे काय घडले? तर आबांना सुद्धा नैनाचा खूप राग येतो. तर अद्वैत म्हणतो की मोठे काय, तू असे कसे बोलू शकते आणि तुला कोणी हक्क दिला की माझ्या स्टाफची असे वागण्याचा? तेव्हा नैना म्हणते की कोणी हक्क दिला म्हणजे ते ऑफिस तुझ्या एकट्याचे नाही, राहुलचं सुद्धा आहे. तर ते ऐकून रोहिणी आणि राहुलला मात्र खूप आनंद होत असतो. त्यामुळे त्या राहुलच्या ऑफिसवर माझा सुद्धा हक्क असू शकतो. तेव्हा श्रीकांत रागाने नैनाला म्हणतात की आज एकच दिवस तू आमचे ऑफिस बघण्यासाठी आली, मग तेथील स्टाफ बरोबर तू अशी वागूच कशी शकते? मग आम्ही आमच्या स्टाफची कसे वागतो, त्यांची कशी काळजी घेतो हे एकदा सरोज वहिनीला विचारून पहा आणि त्यांना जर हे कळले की तू स्टाफशी कशी वागली, काय केले ते, तर त्या तुझ्यावर भयंकर चिडतील. तेव्हा नैना म्हणते की त्यात चिडण्यासारखे काय, ह्या असे हाताखालच्या माणसांना जर असे डोक्यावर जर चढवले तर ते काय वागतील हे कळणार सुद्धा नाही. तेव्हा आबा जोराने नैना असे ओरडतात आणि तुझे ही वागणे मला अजिबात पसंत नाही असे रागाने सांगतात. राहुल आणि रोहिणीच्या अगदी मनासारखे होत असते. आबा म्हणतात की चांदेकरांची सून अशी वागूच कशी शकते, आम्ही चांदेकर सोन्यासारखे सोन्याचे व्यापारी आहोत, मग आमच्या सर्व ह्या कर्मचाऱ्यांना आम्ही सोन्यासारखेच वागवतो, ही गोष्ट तू लक्षात ठेव. तर नैना म्हणते की आबा मी विशेष असे काही केले नाही. आबा म्हणतात की गप्प बस, तू ऑफिसात जाण्याची परवानगी मागितली होती, कारण या अगोदर तू कधी ऑफिसमध्ये गेली नव्हती म्हणून मी तुला ती परवानगी दिली होती आणि तेथे जाऊन तू अशी वागली ते मला अजिबात आवडलेले नाही. तेव्हा नैना म्हणते की हा अद्वैत येऊन तुम्हाला काही सांगतो आणि तुम्हाला ते खरे वाटते आणि तुम्ही सर्वजण मला मुळात का बोलता तेच मला नाही समजत. मग कोणीतरी मला माझी बाजू सुद्धा विचारा, आपण मालक आहोत ना, मग आपला आपल्या नोकरावर वजक हे असायलाच हवे. तेव्हा आबा रागाने म्हणतात की ते चालायचे नाही. तेव्हा नैना म्हणते की हो का, मग अद्वैत आज गेल्या गेल्या सकाळी आपल्या स्टाफवर ओरडला, मग त्याचे काय? तर कला म्हणते की नैनाताई, अद्वैत आपल्या माणसावर उगाच असे ओरडत नाही, सांगितलेले काम त्यांनी केले नसेल म्हणून तो बोलला असेल. तेव्हा नैना म्हणते की आता कशी बोलली, मग मी सुद्धा तेच केले. तेव्हा अद्वैत म्हणतो की तू त्याच्या अंगावर प्लेट फेकली म्हणून त्याला जखम झाली, ही गोष्ट जर चुकून बाहेर पडली तर तुझ्यावर पोलीस केस सुद्धा होऊ शकते. कला म्हणते की ताई तुला एक साधे सँडविच मिळाले नाही, मग तू असे कसे वागू शकते, असे नाही वागू शकत तू. तो स्टाफ चांदेकरांसाठी काम करतो याचा अर्थ तुझ्या मनाला वाटेल तसे तू त्यांच्याशी नाही वागू शकत. नैना म्हणते की या फालतू गोष्टीची चर्चा करायची काय गरज आहे हे मला नाही कळत. आणि कलाला म्हणते की तू तर मध्ये बोलूच नको, तुला मध्ये बोलण्याची गरज नाही, तू गप्पच बस, मी सुद्धा या घरची सून आहे, त्यामुळे उठसूट तू मला डॉमिनेट करण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा आबा म्हणतात की हो का, मग चांदेकरांची सून होणे हे काय असते हे तू तुझ्या बहिणीकडून शिकून घे, मग हक्क गाजवायचा शिक, आली हक्क गाजवणारी. तेव्हा नैनाला खूप राग येतो आणि घरातील सर्वजण मला बोलण्याचे कारण शोधतच असतात आणि कलाने मात्र त्यात आणखीन आगीत तेल ओतण्याचे केले, मग मी सुद्धा तिचा अपमान केल्याशिवाय गप्प नाही बसणार. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला ही अद्वैतला म्हणत असते की चांदेकर नैनाताई ही जे काही वागली ते, अद्वैत म्हणतो की समजले मला सर्व आणि तुझे सध्या जे काही चालले ते तुला काय वाटले की मला समजणार नाही. तेव्हा अद्वैत रात्री झोपी जातो तर कलाला वाटतं की चांदेकर आता झोपी गेलेलं आहे, मग तोपर्यंत मी डिझाईन्स बनवून घेते म्हणून ती उठते, कपाटातून ते कागद घेते आणि डिझाईन्स बनवण्यासाठी बाहेर सोफ्यावर येऊन बसते आणि डिझाईन बनवत असते. तर अद्वैत येतो आणि अद्वैत मागून चोरून बघतो आणि काय खरे काय चालले, तर कला ही धक्क्यानेच मागे वळून पाहते. तेव्हा आता कला अद्वैतला काय उत्तर देणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.